गुमगाव मॉयल खाणीत स्वातंत्र्यदिनाचा गौरवशाली सोहळा, राष्ट्रनिर्माणाच्या योगदानाला सलाम. देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त नागपूर जिल्ह्यातील खापा येथील मॉयलच्या गुमगाव खाणीत देशभक्तीचा आणि राष्ट्रनिर्माणाच्या भावनेचा भव्य जागर पाहायला मिळाला. हा सोहळा केवळ ध्वजारोहण नव्हता, तर देशाच्या प्रगतीमध्ये मॉयलच्या योगदानाचा गौरव होता. मॉयलचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक श्री अजित कुमार सक्सेना यांच्या हस्ते उत्साहात राष्ट्रध्वज फडकवण्यात आला आणि संपूर्ण परिसर भारत माता की जयच्या घोषणांनी दुमदुमून गेला. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी मॉयलचे सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यामध्ये वित्त संचालक श्री राकेश तुमाने, उत्पादन व नियोजन संचालक श्री एम एम अब्दुल्ला, मानव संसाधन संचालक सौ उषा सिंह, मुख्य सतर्कता अधिकारी श्री बी डी गजघाटे आणि कार्यकारी निदेशक श्री प्रशांत करैया यांचा सहभाग होता. कार्यक्रमाची शान वाढवण्यासाठी अध्यक्ष महोदयांची पत्नी सौ सुषमा सुषमा सक्सेना विशेष निमंत्रित म्हणून उपस्थित होत्या. मुख्यालयातून आलेले इतर वरिष्ठ अधिकारीही या सोहळ्याचा भाग होते. यावेळी गार्ड्स आणि सुमारे पाचशे शालेय मुलांनी केलेल्या संचलनाचे शिस्त आणि देशभक्तीचे उत्कृष्ट दर्शन घडवले. मॉयलचे कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांनी सादर केलेल्या देशभक्तीपर गीते आणि नृत्यांनी वातावरणात चैतन्य निर्माण केलं. प्रत्येक सादरीकरणात देशाप्रती असलेली निष्ठा आणि प्रेम स्पष्ट दिसत होते. आपल्या प्रेरणादायी भाषणात श्री अजित कुमार सक्सेना यांनी मॉयलच्या घटनात्मक मूल्यांप्रती असलेल्या बांधिलकीचा पुनरुच्चार केला आणि देशाच्या प्रगतीसाठी मॉयलचे योगदान किती महत्त्वाचे आहे यावर प्रकाश टाकला. कार्यक्रमात उत्कृष्ट काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा, हुशार विद्यार्थ्यांचा आणि विविध स्पर्धांमधील विजेत्यांचा गौरव करण्यात आला, ज्यामुळे त्यांच्या उत्साहात भर पडली. दिवसाची सांगता सी एम डी इलेव्हन आणि डी एफ इलेव्हन या दोन संघामधील मैत्रीपूर्ण क्रिकेट सामन्याने झाली, ज्याने खेळ भावनेचे उत्तम उदाहरण दिले. सौ सुषमा सक्सेना यांनी प्रमुख अतिथी म्हणून विजेत्या संघांना चषक प्रदान केलं. गुमगाव खाणीतील हा सोहळा केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर मॉयल परिवाराची देशाप्रती असलेली बांधिलकी आणि सामूहिक भावनेचे प्रतीक होता. या भव्य कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल श्री आर के सिंह, अभिकर्ता व संयुक्त महाप्रबंधक आणि श्री यू एम चरपे, गुमगाव खाण प्रतिबंधक प्रबंधक यांनी आभार मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे.